गरज लागत नाही याची मित्रांनी नोंद घ्या, सर्व मित्रांनी नोंद घ्या. तुम्ही देखील मोठे मोठे गाडा मालक बनू शकता, फक्त तुमच्याकडे शांतता, संयम आणि करेक्ट कार्यक्रम पाहिजे.
नाही नाही शेटला दे.
जबरदस्त दोनशेचा सोन्या, धीरज रवींद्र शेठ कडे यांचा सोन्या पुन्हा एकदा मैदानावरती दाखल.
निघाला संत्या, निघाला पाहिला या साईडला टाकळकरांचा संत्या. सुंदर वासरी बघा गावठी घरचा.
जबरदस्त गाडी, गाडा सुटला जपान आणि गावठी देवा.
लहानपण कीर्तिमान सुंदर गाडी पळते बघा मुंबईची देवाशी.
ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रावरती अधिराज्य केले असा हा गावठी बकासूर आणि आपल्या इथे बल बदलापूर शिवगा अक्केवाडीचा देवा. आता आला शेवटी म्हणजे डावी साईड विजयी गावठी बैल आणि ज्यांनी आपल्या मालकाचे नाव पालघर, ठाणे, रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवला असा हा देवा.